नंतर तुला गीतेतलं एखादी ओळ येते का? तर अजिबात ते सांगू शकलं नाही. माझ्याही मनाला वाईट वाटलं, कारण जर गीतेतला जर एक ओळ आपल्याला सांगता येत नाही, ह्या जगामध्ये जगाच्या पाठीवर हिंदू धर्मातले लोक ह्याच्यावर गेलेले आहेत, जगाच्या पाठीवर गेलेले आहेत, एवढंच नाही तर चंद्रावर गेलेले आहेत, पण धार्मिक बाबतीत त्यांना काही माहिती नाही. तर असं काही तुझ्या त्या गुरुकुलमधून तू जर केलीस तर खरोखरच एक लोकांच्या लेकराला संस्कार आणि हिंदू संस्कृती जोपासण्याचं काम तुझ्या हातानं घडल, कारण आतापर्यंतचे सगळे कामं तुझ्या हातानं घडलेले आहेत. अक्षरशः आमच्या माणसाचे लग्न लावायला 5 ते 6 मंगळाष्टिका म्हणले की विषय संपला. पण शिकताताईनं आमच्या शेतात ज्यावेळेस पोळासन राहायचा, पोळ्या सणाला बैलाचे जेव्हा आपण लग्न लावतो त्यावेळेस सीताताई एक मंगळाष्टिका म्हणली की दुसरी बहीण एक मंगळाष्टिका म्हणली, तिसरी बहीण एक मंगळाष्टिका म्हणली की मग ह्यांची आई एक मंगळाष्टिका म्हणायची. अशा 11-11 मंगळाष्टिका व्हायच्या. म्हणजे हे घराणं एकदम धार्मिक आणि सुसंस्कृत आहे. आणि आपला तुझा तू आतापर्यंत वागलेलं किंवा तुझ्या जे बुद्धीत जे कल्पना आहेत त्या कल्पना जर दुसऱ्याच्या जर ह्याच्यात गेल्या, त्यांच्या आयुष्यामध्ये जर गेल्या तर खरोखरच एक चांगलं आपल्या मनाला समाधान वाटत. आणि माझी एक पुन्हा विनंती आहे आपल्या सर्वांना की खरोखरच सीताताई आणि भाऊजी तुम्हा दोघांनाही उदंड आयुष्य लाभो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि 100 वर्ष तुम्ही दोघंही जगावं एवढीच या चिलकेश्वर महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो आणि तुला पुन्हा पुन्हा शुभेच्छा देतो आणि तुझं आरोग्य निरोगी राहावं आणि तुझ्या ज्या काही इच्छा आकांक्षा मनोकामना असतील त्या पूर्ण व्हाव्यात. माझं लांबलेलं भाषण इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऋणी आहोत सर. जुन्या आठवणींना उजाळा देत आपण आपल्या भावना व्यक्त केल्यात. यानंतर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवराज पप्पागिरी सरांना मी विनंती करतोय, कृपया आपणही आम्हाला शुभेच्छा द्याव्यात, आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण श्री गिरी महाराज, आज निरोप घेत असलेल्या सीताताई आणि जीवनराव, त्या निरोप समारंभाच्या निमित्तानं जमलेले सगळे निमंत्रित प्रतिष्ठित पाहुणे आणि या चिलखा गावातील या शाळेच्या विद्यार्थिनी विद्यार्थी, ग्रामस्थ, महिला, या कार्यक्रमाला येण्याचं म्हणजे कारण असं झालं की आम्ही कशा परिचित होतो, तर मी जगन्नाथ महाराजांच्या घरी राहत होतो म्हणून आमचा संपर्क आला. मी हडोळतीहून ज्यावेळेस अहमदपूरला आलो त्यावेळेस कन्याशाळेमध्ये नोकरीला होतो आणि यांच्या घरी राहत होतो मी. त्यावेळेस मी इथं येऊन पोहोचलो, त्यांच्या घरी राहायला आलो, त्यावेळेस सीताताई नाशिकला होत्या आई वडिलाबरोबर आणि मला तिथं जागा मिळत नव्हती.
मला जागा मिळत नव्हती. विश्वनाथ काडवादे यांच्या मंडळी ह्यांच्या सीताताईच्या धाकट्या बहिणीनं म्हणाल्या की तुमच्या आईवडिलांना जसे माणसं पाहिजे किरायदार हे तसेच आहेत. सांगायचं तात्पर्य म्हणजे त्यांना सांप्रदायिक माणसं राहावे वाटत होते आणि त्यांचा परिचय होता, वास्तविक परिचय सुद्धा होता महाराजांचा, आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये तिथं राहण्यात आलं. मग आईवडिलाबरोबर सीताताई आल्या, सीताताई तिथं राहिल्या. महाराज जातीवेळी म्हणाले की इतके दिवस आई वडील लेकरांबद्दल खूप चिंता वाटत होती, पण आता आम्ही तुमच्या जीवावर निश्चिंत झालो, असं म्हणून मग महाराज आळंदीला गेले. काही दिवस नाशिकला होते, नंतर आळंदीला गेले. आणि सीताताईचं शालेय शिक्षण संपलेलं होतं, त्यांच्या बहिणी मात्र माझ्याच शाळेत होत्या. अशा दृष्टिकोनातून या कुटुंबाचा संपर्क झालेला, संबंध आलेला, परंतु चिलक्याशी सुद्धा माझा संबंध आलेला आहे. आता जे जुने माणसं आहेत ते त्यांना आठवतं का बघा की आपल्या इथल्या होळकरबाई जिल्हा परिषद सदस्य होत्या. तो काळ कुणाला आठवतो सांगा. त्यावेळेस मी इथं आलेला. कोणत्या निमित्तानं आलो तर साक्षरता अभियानामध्ये माझ्या शाळेचं पथक घेऊन आलो आणि आमचा एवढा चांगला या ठिकाणी पाहुणचार झाला. होळकर मॅडमनी चांगला पाहुणचार केला आणि कार्यक्रमही तितकाच चांगला या ठिकाणी घडून आला. त्या कार्यक्रमाची जबाबदारी अशी होती की आमच्या आमच्या शाळेचं पथक होतं. दररोज दोन गावात कार्यक्रम करावा लागायचा. लवकर जाऊन एका गावात, पुन्हा दोन दोन गावात केल्याशिवाय गावात संपत नव्हते. आणि सीताताईंना एक खाजगी कलामंडळ दिलेलं होतं, ह्यांच्यासोबत जाऊन तुम्ही कार्यक्रम घ्या. मला थोडंसं काळजी वाटायला लागली की ते कसं काय, त्यांना काही ट्रेनिंगही फारशी नव्हती त्या खाजगी संगीत मंडळाला आणि यांना थोडंसं हातभार लावणं गरजेचं आहे. म्हणून मी वृद्ध्याला गेलो. त्यांचा वृद्ध्याचा कार्यक्रम झाला त्या वृद्ध्याला गेलो, काय कमी जास्त आहे ते सांगितलं आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रथम त्या आल्या, माझी कन्याशाळा दुसरी आली. आता कन्याशाळेच्या मुख्याध्यापिका इथं होत्या, कुठं बसल्या आहेत का कन्याशाळेच्या मुख्याध्यापिका? मी 17 वर्ष त्या शाळेमध्ये काम केलेलं आहे. त्या लेकरांवर तर प्रेम होतच, पण त्या भिंतीच्या दगडावर प्रेम केलेलं आहे मंडळीनं, तुम्हाला सांगतो चांगली. तसं हरुतीच्या शाळेतले एक विद्यार्थी माझे आहेत इथं उपस्थित, कोणाले सर. त्याच्या अगोदरचा अनुभव सांगायचा असेल तर मानेसरच्या मंडळी आल्यात वाटते, आलं कुठं बसल्या?
ह्या माझ्या विद्यार्थिनी. आता माझं वय किती असेल तुम्ही गणित लावा. सांगायचं तात्पर्य की या सगळ्या संबंधातून आज इथे येऊ शकलो. चिलख्याला सोपान महाराज इसादकरचा कार्यक्रम होता कीर्तनाचा, हळणेहून चालत इथपर्यंत आलेलो होतो, टाळ घेऊन उभारलो. मला चाल दिली नाही, पण मी काही रुसलो नाही. आणि नंतर अधूनमधून भेटी होत गेल्या. रिटायर झाल्यानंतर मात्र मी लातूरला गेल्यामुळं आपल्या भेटी दुर्मिळ झाल्या, संपर्क तुटल्यासारख्या झाल्या. या ठिकाणी चिलकेश्वर मंदिर झाल्यानंतर दोन वेळेला येऊन दर्शन घेऊन गेलो, पुन्हा काही चिलक्याचा संपर्क झाला नाही. आता सीताताईंच्या पुढच्या आयुष्याच्या बाबतीत काय करावं असं बाळासाहेब सांगत होते, परंतु बाळासाहेब तुम्हाला मी सांगतो की मी त्यांना अगोदरच काम देऊन टाकलेलं आहे. राष्ट्रसेविका समितीचं काम त्यांना दिलेलं आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्या जर शाळा उघडून बसल्या राजूरमध्ये एकाच, तर तुमच्या एका शहरातच काहीतरी कार्य होईल. पण राष्ट्रसेविका समिती तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, राष्ट्रात काम करते, त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जावं लागेल. या आता जिल्हा पातळीवर ते काम करतायत राष्ट्रसेविका समिती. आता तुम्हाला राष्ट्रसेविका समिती माहीत असल्यामुळं हे काय प्रकार आहे असं वाटेल. काही दिवसानंतर एखादा कार्यक्रम आयोजित करतील राष्ट्रसेविका समितीचा इथं, आणि ते काम त्यांच्यावर सोपवलं, त्यांनी ते पेललं सुद्धा, पण कधी तसा गवगाव केला नाही, गाजावाजा केला नाही. या चिलक्याच्या शाळेमध्ये जेवढे कार्यक्रम होते त्याचे सगळे फोटो माझ्याकडे यायचे त्याचे, आणि मग ही शाळा किती चांगली हे माझ्याही लक्षात यायचं, खूप आनंद वाटायचा. आणि निदान निरोपाच्या निमित्ताने तरी येण्याचा योग आला. मी परमेश्वराला विनंती करतो की या उभय दाम्पत्यांना, पती पत्नींना या दीर्घ आयु आरोग्य लाभो. आणि तुम्हालाही विनंती करतो की तुम्ही त्यांना आम्हाला विसरू नका, येऊ असंच कधीतरी भेटीला. धन्यवाद.
सर, भक्ती संप्रदायाचा, वारकरी संप्रदायाचा नामोल्लेख करीत आपण आदरणीय ताईप्रती आणि त्यांच्या कुटुंबाप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. यानंतर मी विनंती करतोय, ज्यांनी शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी आपलं अवघं आयुष्य समर्पित केलं त्या शिक्षकांचा बुलंद आवाज आदरणीय शिवाजीराव साखरे वाघ साहेबांना मी विनंती करतोय, कृपया आपण आम्हाला संबोधित करावं, ताईप्रती आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात. आदरणीय शिवाजीराव साखरे वाघ.
सन्माननीय व्यासपीठ हरिभक्त परायण दीपक महाराज पुरी, या समारंभामध्ये ताईंचा सत्कार करण्याच्यासाठी आपण जमलो आहोत. त्या ताई म्हणजे सीताताई जगन्नाथरावजी उधळे मॅडम यांच्या सत्कारासाठी माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव साहेब आले आणि त्यांनी ताईंना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या नगराध्यक्षा सौभाग्यवती अश्विनीताई कासनाळे मॅडम, अन्य सर्व मान्यवर, सगळ्यांचं नाव घेण्यात वेळ जाईल. विशेषतः बाबासाहेब पाटील या ठिकाणी आलेले आहेत, बाबासाहेब देशमुख, आमचे माने सर दिसत आहेत आणि याच गावचे सुपुत्र बालाजीराव शिंदे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आपले सर्व मान्यवर उपस्थित आणि बंधू भगिनींनो, सीताताईंचं काम लौकिक अर्थानं खूप मोठं आहे आणि त्यांच्या कार्याची नोंद सबंध महाराष्ट्रात झालेली आहे. त्यांनी जे जे काम केलेलं आहे त्या जरी SSC D.Ed असल्या तरी त्यांनी अनेक शाळांमधून जे काम केलेलं आहे त्या अत्यंत कठीण परिस्थितीमधून त्यांनी काम केलं आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये उत्कृष्ट विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर तालुका आदर्श पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. उत्कृष्ट उपक्रमशील साहित्य निर्मितीचा सुद्धा शिक्षक पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि हे विद्यार्थ्यांचं काम घडवत असताना त्यांनी विविध पदं भूषवलेली दिसत आहेत आपल्याला. उदाहरणार्थ तालुका महिला संचालिकेला एवढं महत्त्व होतं त्या काळात. आता सीताताई आणि आम्ही एका बॅचचे आहेत. आमचे नखाते सर या ठिकाणी दिसत आहेत, आमचे क्लासमेट आहेत, त्यांचा सुद्धा निरोप झाला. आणि म्हणून हे सांगत असताना तालुका महिला संचालिका त्या त्या तालुक्यामध्ये नेमलेल्या होत्या आणि पहिल्या संचालिका म्हणून अत्यंत उत्कृष्ट असं काम मॅडमने त्या काळात सुरू केलं. आम्हाला आजही ते आठवतं. त्या काळातले सगळे अधिकारी, CO असतील, शिक्षणाधिकारी असतील, तालुक्याचे BO असतील, सगळ्यांनी कौतुक केलेलं आहे त्या कामामध्ये. आणि म्हणून त्यांनी साक्षरता अभियानामध्ये मोठं काम केलं त्या काळात. ग्रामीण भागामध्ये साक्षरतेचे वर्ग घेणे, मेळावे घेणे आणि साक्षरता प्रचाराची गीतं, प्रचार या सगळ्यामध्ये मॅडमनी हिरिरीनं भाग घेतलेला आहे. आणि मग स्वच्छता दूत म्हणून त्यांनी केलेलं काम या अभियानामध्ये आणि बाल शिक्षणामध्ये राज्यस्तरीय साधन व्यक्ती म्हणून त्यांनी केलेलं काम आहे. एक महिला शिक्षिका शाळेवर तर त्यांनी उत्तम काम केलेलंच आहे, परंतु राज्यस्तरीय साधन व्यक्ती म्हणून काम करणं, उत्तम व्यासंगी असं व्याख्यान देणं, कीर्तन करणं, भजनं म्हणणं आणि आपल्या धार्मिक वाङ्मयामध्ये भगवद्गीता असेल किंवा अन्य रामायण महाभारत असेल, या सगळ्या गोष्टीचा आदर्श त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये आलेला आहे आणि परिसरामध्ये खूप मोठं त्यांनी काम केलेलं आहे. आणि आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीतलं त्यांचं काम असेल, एक महिला कार्यकर्ती कशी असावी असं एक उत्तम काम महाराष्ट्राच्या समोर त्यांनी ठेवलेलं आहे. आणि एवढंच नाही, आपण जिजाऊचा वसा सगळ्या महिलांना देत असतो, सावित्रीबाईंची लेक म्हणून सगळ्या महिलांना आपण संबोधत असतो. आणि म्हणून या 3.5 लाख शिक्षकांच्या मध्ये आमच्या एक 40% महिला शिक्षिका महाराष्ट्रामध्ये काम करतात. त्याच्यामध्ये सगळ्यात उत्कृष्ट असं काम करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये जर आम्ही एक 10 नावं किंवा काही नावं जर काढायचं ठरलं तर त्याच्यामध्ये सीताताई जगन्नाथ कुदळे मॅडमचं नाव लिहावं लागेल. असं मोठं काम ताईंचं आहे. आणि व्याख्याता म्हणून त्यांनी केलेलं काम, प्रवचनकार म्हणून केलेलं काम आणि रामधाम मंदिर श्री क्षेत्र आळंदीला प्रमुख कार्यकर्ते म्हणून सुद्धा त्यांनी केलेले काम आहे. हे चौकटीच्या बाहेरचं काम म्हणजे शाळेच्या बाहेरचं समाजाचं शिक्षक म्हणून, समाज शिक्षिका म्हणून, समाजाला शहाणं करण्याचं काम म्हणून हे जे मॅडमनी केलेलं आहे ना, हे आगळं वेगळं त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी लिनेस क्लबच्या सदस्य म्हणून त्यांनी केलेलं काम, कवितेची ऑनलाईन अनेक प्रमाणपत्र त्यांनी दिलेले आहेत आणि त्यांनी स्वतः काव्यसंग्रह प्रसिद्ध केले आहेत. एक काव्यसंग्रह माझ्या समोर आला, मी ते मन लावून वाचत होतो. बघा, शिवगंगेच्या काव्यधारा अशा पद्धतीचा हा काव्यसंग्रह वाचकांच्यासाठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात त्यांनी प्रसिद्ध केला. उदगीरला दोन गोष्टी खूप छान झाल्या. उदगीर सारख्या तालुक्याच्या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं. अर्थातच आमच्या उदगीरच्या नेतृत्वाची सुद्धा कसोटी आहे. आणि परवा राष्ट्रपती महोदय सुद्धा उदगीरला येऊन गेला, निमित्त कोणतं का असेना, पण उदगीर सारख्या ठिकाणी अखिल भारतीय स्वरूपाचं साहित्य संमेलन होणं किंवा महामहिम राष्ट्रपती.